नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, राहणार नागोबाचीवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी अ, दिव्यांग जन्मताच आहे. माझं दिव्यांगत्व बावन्न टक्के आहे. अ, दिव्यांगाच्या व्यथा दिव्यांगालाच माहीत असतात. आज अ, दिव्यांगासाठी बरंच काम दादांचं आहे, ओमदादांचं. जेव्हापासून मी म्हणजे दादा खासदार आहेत तेव्हापासून मी त्यांचं काम बघते. ज्या दिव्यांग बांधवाला चालता येत नाही, कोणाला बोलता येत नाही, कोणाला ऐकता येत नाही, असा अ, अपंगाचा हात काना अ, म्हणजे कर्णबधिराचे कान आणि अपंगत्व ज्याला चालता येत नाही अशा सायकली, अशा बऱ्याच वस्तू दादांच्या माध्यमातून वाटप केलेल्या आहेत. अशा पद्धतीनं दादांनी एक दोन शिबिर बार्शी तालुक्यामध्ये, उस्मानाबाद तालुक्यामध्ये त्यांनी भरवलेले आहेत. त्या माध्यमातून दादांनी आमच्या बऱ्याच अपंग बांधवाला त्या अ, मोठे शिबिर घेऊन ॲलिम्को अ, चा कॅम्प भरून त्याच्यामध्ये अपंग बांधवाचा ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, तर त्याला हात आणि पाय पण दिला. म्हणजे ज्याचा नैसर्गिक अ, पाय पण आणि हात पण गेला त्याला दादानी हात पण दिला. सगळ्यात यंग खासदार, जेणेकरून अपंगाच्या, विधवा, निराधारांच्या, शेतकऱ्याच्या भावना समजून घेणारे आणि एक शेतकरी पुत्र ज्यांनी त्या चळवळीतून जन्माला आलेले आहेत आणि त्यांना अपंगाच्या, विधवा, निराधाराच्या, गोरगरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या व्यथा ह्या केंद्रामध्ये बऱ्याच वेळा गाजवलेल्या आहेत आणि ते आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतोय. आणि आमची इच्छा अशीच आहे की शेतकऱ्यासाठी, अपंगासाठी तळतळून लढणारा हा नेता आमच्यासाठी अनेक पाहिजे. कानाच्या मशनी ज्याला ऐका येत नाही त्याला कानाच्या मशनी पण दिलेल्या आहेत, कुबड्या दिलेल्या आहेत आणि उरलेलं सामान आता बार्शीमध्ये एक त्यांचं संपर्क कार्यालय पण केलंय, तर त्याचा जो साठा शिल्लक आहे ते ऑफिसमध्ये असतं, त्याची नावनोंदणी करायची, डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि ते पुनश्च परत ज्याला राहिलंय त्याला सुद्धा सामान अं, दादाच्या माध्यमातून बार्शीमध्ये ऑफिसमधून उपलब्ध करून दिलं जातं. आणि अशा बऱ्याच अपंग बांधवाला त्यांनी अं, शिबिर राबवून तीन महिन्याच्या मुदतीवर चेकअप करून तीन महिन्याच्या आत अपंग बांधवाला सायकल आणि इतर साहित्य वाटप केलंय. कालच्या अधिवेशनामध्ये सुद्धा बघितलं, प्रत्येक शेतकऱ्याच्या व्यथा त्यांनी मांडलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्याचं अं, ते ह्याच्यामध्ये रस्त्यामध्ये गेलेले आहेत त्या शेतकऱ्याच्या व्यथा मांडलेल्या आहेत. शिवाय कांदा उत्पन्न शेतकऱ्यासाठी मांडलेले आहेत, विद्यार्थ्याच्यासाठी विषय मांडलेले आहेत, परत अ, अपंगाच्या पेन्शनसाठी पण ते वारंवार विषय मांडतायत. म्हणजे बरेच विषय सर्वसामान्य जनतेचे ते आज केंद्रामध्ये मांडतायत. त्यामुळं हा नेता नेतृत्व करावा आणि करणार आहे. आता परत उस्मानाबादमध्ये बघितलं, रेल्वेचा पास हा काढण्यासाठी बरेच हेलपाटे घालावे लागतात, पण हेलपाटे घाला न घालता सगळ्याच अपंगाचं एका ठिकाणी बोलून रेल्वे पास त्यांनी शिबिर भरवलं.